रणगावकर आम्ही आपले सर्व लाडके पंकजताई मुंडे यांना नमस्कार करते इथ उपस्थित सर्व माझे आई बहिणी आई बहिणींनो तुम्हाला माझा नमस्कार नगर अध्यक्ष पदासाठी मी संजय नरेश मेनके व माझे सहकारी नगरसेवक यांना तुम्ही सर प्रचंड मतांनी निवडून आणावे हीच माझी विनंती आम्ही घरोघरी जाऊन प्रत्यक्ष लोकांना भेटत आहोत त्यांची समस्या त्यांचे अडचणी आम्ही समजून घे घेत आहोत प्रत्येक भागात जाऊन तिथल्या अडचणी व समस्या समजून आम्ही त्यावर मार्ग काढू आपल्या मालगावचे सर्वात आपल्या बाजू सर्वात जिवाळी प्रश्न आठवडी बाजार याची बसण्याची व्यवस्था मी करेन आपले प्राथमिक गरजा रस्ते नाली पतदिवे आणि पावसा अगोदर नाली सफाईची मी काळजी घेईन आपलं शहर कसं स्वच्छ सुंदर आणि आणखी विकसित होईल याची मी दक्षता घेईन मी नवीन विजन नवीन कल्पना अटल बिहारी वाजपेयी त्यांनी चाळीस वर्षापूर्वी म्हणलं आहे अंधेरा छटेंगा सूरज उगेंगा कमल खिलेंगा अतिशय सुंदर असा संकल्प या माजगावच्या जनतेला आपण देत आहात या ठिकाणी राठौर समाजाचा या ठिकाणी आपल्या उमेदवारांना पाठिंबा मिळत आहे सर्व समाजातील युवकांना विनंती आहे की ताई साहेबांना निवेदन देऊ या ठिकाणी आपण पाठिंबा जाहीर करायचा आहे या ठिकाणी मी ताई साहेब सांगतो झुकयना तू झुकयना तू रुकयना तू झुकयना तू सदा चले रुकयना तू अग्निशि सजक सजक हिरनिशि सजग सजग कर शंक से सुहार कर कमल उठा तू वार कर कमल उठा तू वार कर आदरणीय साहेबांना विनंती आहे की सर्व आपल्या या माजणगावच्या जनतेला संबोधित करावं हो। जनता पार्टीच्या या अत्यंत उत्साहाने धरलेल्या प्रचार सभेला मंचावर उपस्थित या सभेचे अध्यक्ष आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक यांनी आम्ही शहाण्णव चा नगरपालिकेचा अनुभव मुले सागर निवडणूक सांगितला सा ते आदरणीय राधाकृष्ण यांना पाठी मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते या गावचे सर्वात ज्येष्ठ मार्गदर्शक आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये पालकत्वाची भूमिका निघून घेतात ते आदरणीय डॉक्टर अनंत गावकर त्यांनी सुंदर भाषण केलं जबरदस्त भाषण केलं तसेच आमच्या पक्षाचे प्रवक्ते रामभो मुलकर्णी आमचे माधवताच्या निर्मळ आमचे अरुणाबा अरुणाबाडकर आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष संजय आंळे डॉक्टर अशोकराव खिडके आणि मंचावर उपस्थित अमरनाथ कोरबे त्यांनी पण जबरदस्त वाचन केलं एकदम डॉक्टर प्रशांत पाटील शिवाजीराव रांजून त्यांनीही सुंदर मार्गदर्शन केलं सुमंत मुंडे विनायक रत्न पालके आमचे मंडळाचे अध्यक्ष आमच्या ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष रुपाली कचरे आणि अभिजित सोळंके उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मी नाव घेऊन तेवढं फक्त उभं राहून नमस्कार करा प्रभाग क्रमांक एक सुमनबाई मुंडे अ जोशी सतीश प्रभाग दोन अंजेंडे शीतल बघा किती लहान लेकर आणि प्रभाग क्रमांक तीन अ मध्ये इनामदार असे आणि स्वाती डोंगरे प्रभाग चारमध्ये अमध्ये दीपक मेंके आणि सौभाग्यवती रत्न पारखी कविता प्रभाग पाचमध्ये सुनेहा लडा आणि आदरणीय प्रतापराव रामचर प्रभाग सहामध्ये उषा शिंदे आणि क्षीरसागर दत्तात्रय प्रभाग सातमध्ये सौभाग्यवती आर्ने सुशीला आणि संतोष सोळंके प्रभाग मध्ये डॉ सौभाग्यवती अलकुट्टे सरस्वती आणि शेख मोसी जुलूस प्रभाग नऊ मध्ये भगवान काळे आणि शेख आफरीयास पटेल आपली नेटेने प्रश्न केलं प्रभाग मध्ये सौभाग्यवती अनुराधा दत्ता महाजन आणि अभय मुके पाटील प्रभाग अकरामध्ये कौशल्या दळवे आणि प्रधान अजीम समंदत प्रभात बारामध्ये निकिता जाधव आणि शेख शेख अनिशेखा प्रभात तेरामध्ये संतोष जाधव आणि आशा गायकवाड हे सर्व माझे तेरा प्रभागामध्ये सव्वीस उमेदवार यांच्या सगळ्या उमेदवारांचं नेतृत्व करत असलेली अत्यंत प्रमुख संस्कृती कोरीपाटी असलेली आणि निष्पापणे राजकारणात पहिलं पाऊल ठेवत असलेली आमची या नगराध्यक्ष पदाची उमेदवार संध्या ज्ञानेश्वर आणि एवढ्या चांगल्या महिला एवढ्या चांगले घडवलेले तिचे पिता आमचे ज्ञानेश्वर मेंढके नाना आणि उपस्थित सर्व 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 वडील मंडळी युवा बांधव आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवत असलेल्या माझ्या मायम्याने मागा खरं तर आज काहीतरी रस्ता नको होता मी माजलगावमध्ये चार साडेचारला येणार होते तर रस्ता नकोमुळं मला परळी वाजता एवढा जाऊन बरं सुद्धा बाजारगावला यावं लागलं त्याच्यानं मला उशीर झाला तर आज एक दहा पाच घरी भेट द्यायची होती कार्यकर्त्यांशी चर्चा करायची होती पण मग ते काही शक्य झालं नाही पण मी आज या सभेला इथे संबोधित करत असताना माझ्यासमोर मला वाटतं वैष्णोदेवीची मूर्ती आहे आणि या मूर्तीच्या समोर मी बोलत असताना या प्रत्येक स्त्रिया आपण ते निस्बा या सगळ्यांना बघत असताना छोटे छोटे निस्बा आहे आमची संध्या आहे ती छोटीशी आमची ग्राय माझ्यावरतीचं आलजेटी शीतल आहे त्या सगळ्या मला ना मिळणार मला साक्षात असं वाटत की इतकी मोठी जबाबदारी ईश्वराने आपल्यावर टाकली आहे छोट्या छोट्या देवीचे रूप आहेत आणि या सगळ्यांना पहिल्यांदा राजकारणात पाऊल ठेवताना कुठेतरी माझ्याच हात धरून ते येत आहेत हे केवढं मोठं माझं भाग्य <प्रागाँ> आहे आज राजकारणाचा चेहरा पूर्ण मलीन झाला असतो लोक समोरच्या मध्ये घरामध्ये काहीतरी दुर्घटनेला स्वतःला एखादा व्यासपीठ बघत असताना घरात झालेल्या राजकारण करत असताना अशा परिस्थितीमध्ये या कोवळ्या मुली राजकारणात पाऊल ठेवताना चांगली स्वप्न या हा मुक्त पाणी वेळेवर येईल नाल्या पावसाळ्याच्या आधी साफ होईल या माझा मध्ये रोड रुपयेचा बंदोबस्त केला जाईल आज खरं सांगू का भाजपच्या पक्केला मुंडेला थोडं रिटायरमेंट घ्यायचं समाधान वाटायला लागलं की आपण जेव्हा

बसायचं सत्युगा चांगले होते सगळे बरोबर सत्युगानंतर काय आलं प्रभू रामांचं कोणतं युग आहे त्रेता युग त्याच्यानंतर कृष्णाचा जन्म झाला कोणता युग आला द्वापर आणि द्वापर युगानंतर कोणता युग आला बाबा बाबा घोर घरी कठीण काम आहे पण या कलियुगामध्ये एक असा आता वेळ येतोय त्या योगाचं नाव आहे शक्तियुग कलियुग जेव्हा घोर कलियुग होतो त्याच्यामध्ये शक्तीयुग येत आणि ते, ते शक्तियुग शक्ति मध्ये नारी देवी आपला पूर्ण त्याच्या हातामध्ये ते शक्तीयुग येत असते आणि आतापर्यंत सगळं साफ करण्याचं काम एक स्त्री शक्ती करत असते आणि म्हणून ते शक्ती मला जिल्ह्याच्या सगळ्या उमेदवारांकडे बघताना असं वाटायचंय की शक्तियुग आलेला आमच्या रिचे उमेदवार एक उच्च विद्यापीठ डॉक्टर आपल्या पण आहार तज्ञ आणि तुला म्हणतात नाही खाऊ की नाही अर्थाने नाही असं कसं झालं आहार तज्ञानी खायचं नाही म्हणजे योग्य ते खायचं अयोग्य ते नाही खायचं म्हणजे काय खायचं तर लोकांनी घरी दिलं ते चहा प्यायचा बिस्किट खायचं फराळ खायचा पण कामाच्या बदल्यामध्ये काही खायचं प्यायचं नाही असं ते म्हणायची तर ते आहात तज्ञ आहे सध्या त्याच्यामुळे या माझ्या गावच्या भ्रष्टाचाराचा आहार पूर्णपणे बंद करून विकासाचा आहार वाढवण्याचं काम करेल हे भ्रष्टाचाराचं कुपोषण पूर्णपणे करून विकासाचं पोषण करण्याचं काम करेल कौतुक करत माझ्या राजकारणाला जेव्हा मी पहिलं पाऊल ठेवलो होत प्रचंड संघर्षात प्रचंड ज्वालामुखीसारख्या परिस्थितीत माझा राजकीय जन्म झाला आणि तेव्हा मुलगी तो वारसं होतं

अटॅक करताना जे प्रत्येक प्रसंग जेवत आले तेव्हा या जेव्हा छोट्या छोट्या तुम्ही घडत आहेत ते बघून समाधान वाटत एक माझी मुस्लिम छोटीशी माझी बहीण बनते की पंकजा बाई मी आपली फॅन मला तुम्ही तुम्ही खूप आवडता ते किती मोठा मोठा किताब आहे आणि म्हणून मला राजकारणाच्या या वाईटावर कोणावर टीका करायची गरजच नाही मला सांगा आपण जर कोणावर त्याचं तोंड काय आहे तर आपलं बोल होणार आहे का आपण जर आपण तुम्हाला तो वाईट आहे का आपण चांगले होणार आहे का नाही आपल्या कर्तृत्वाने आपण चांगले होणार आहे आपल्या विचारांनी आपण चांगले होणार आहे लोक वाईट आहेत हे सांगून उपयोग नाही त्याविषयी मी तुम्हाला विश्वास दिली ही जी नगरपालिका येणार आहे या नगरपालिकेमध्ये चमत्कार या माझ्या गावामध्ये होणार आहे आमची संध्या निवडून दिली आणि तिच्या नोटीव डॉक्टर बनले तस एकतर ती नेमकं पाठवून नाही म्हणणार भांडणं करायला तिला नोकरीची गरज ताकदवर होते आपल्याला सैनिक द्यावं लागतील की नाही तिच्या बरोबर सगळ्यांना आपल्याला निवडून पाठवलं गेल वर खाली वर खाली वेगळं करून जमणार नाही आणि म्हणून मग चमत्कार होईल एक जण कधी न झालेला विकास मला तर खूप विकास करायचा होता आता डॉक्टर म्हणाले मागच्या वेळी काय झालं ते मी त्याच्यात सहभागी नाही आहे ते विषय वेगळे पण मला खूप वाईट वाटलं की माझा गावच्या नगरपालिकेत पालकमंत्री असून सुद्धा प्रत्येक गोष्ट अडकून पडली पण आज त्याची परिस्थिती आहे तुम्ही जर तंद्याला संधी दिली तर खूप खूप चांगला विकास होईल त्या भ्रष्टाचाराच्या प्रचंड या उन्हाळ्यामध्ये आपल्याला एक शीतल संध्या अनुभवायची असेल आणि आपल्याला विकास अनुभवायचा असेल तर कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून प्रचंड मनाने पॅनलचा पॅनल आपल्याला विजय करावा अरे आमच्या बहिणीने सांगितलं आता नाव मिसबा नाही तिने सांगितलं की आम्हाला या सरकारकडून काय मिळतं मी सांगायची गरज आहे सांगा मला तुम्ही कोणत्या लाडक्या बहिणी आणि तिथे आहेत की नाही आता लाडकी बहीण एकाची आणि दुसऱ्यासाठी होणार आहे काय तसं कोणाच्या लाडक्या महिने तुम्ही आमच्या महाराष्ट्र सरकारच्या आमच्या देवेंद्रजी फडणवीस यांच्या लाडक्या बहिणी आहेत मग तुम्हाला लाडक्या के बहिणी केल्याबद्दल तुम्ही भावाला लागेल ना तुम्हाला आज कोणी गॅस दिला प्रधानमंत्री मोदींनी दिला शेतकरी सन्मान योजना कोणी दिली प्रधानमंत्री योजने मोदींनी दिली आपल्याला जनधन योजना कोणी दिली त्यांनी दिली आपल्याला शेत पीक विमा कोणी दिला त्यांनी दिला आपल्याला आयुष्यमान योजना कोणी दिली त्यांनी दिली आपल्या बचत गटाच्या महिलांना ताकद देण्याचे वेळोवेळी निर्णय

देवतेचे मी स्वतः खात्री बने पहिले महिलांची मनमन स्वच्छ गल्ल्या करू स्वच्छ सगळ्या म्हणजे डास्टीस मलेरिया वगैरे डेंग्यू बिंगू सगळ्या महासंघाच्या बाहेर वेशीच्या कामून करू पाणी खरोखरी महिलांना का देण्याचं काम करू स्वच्छ रस्ते करू चांगल्या शाळा करू टॉयलेटची महिलांना व्यवस्था करू मुलींना व्यवस्था करू अभ्यासिका आता काय मागितलं तर अभ्यासिका मागितली मला परळीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी तर वेळ अभ्यासिका म्हणून जे आहे एस आय पी एस होणार आहेत आता मी जालन्याची पालकमंत्री आणि जालना शहरामध्ये सहा अभ्यासिका करते दुसरी शहरात की गरीब वस्तीतले मुलं सुद्धा शिकून त्यांना आय एस आय तर त्यांना अभ्यास पाहिजे त्यांना लायब्ररी पाहिजे आणि तिथे टी व्ही वगैरे लावून त्यांना ऑनलाईन क्लासेस किंवा मार्गदर्शन सुद्धा घेत आहे असं आपण माझ्या गावामध्ये उभं करू या माझ्या गावाला पूर्णपणे दुर्गंधी सुरक्षित करू व्यापार काही मोकळे करू आणि यांचा बाजाराचा प्रश्न आपण पूर्णपणे मार्गला मागच्या वेळी पालकमंत्री असताना बाजाराचा प्रश्न मागणी लावला लोकल लोकांनी काय तेव्हा वेगळी भूमिका मांडली नाही तरी आम्हाला तिथे बरोबर येतच पाहिजे सर्वांनी मिळून हा विषय मार्गी लावू आणि या माझरगावला स्वच्छ आणि सुंदर निर्भय असं माझरगाव केल्याशिवाय आपण म्हणा आपल्या राज्यामध्ये सगळ्यात कमी वयाचे नगराध्यक्ष पदाची उमेदवार आपली आहे संध्या तर सगळ्यात जास्त चांगलं काम करणारे नगरपालिका म्हणून माझं गावचं नाव माझ्या मी पहिल्यांदा निवडून <स्था> आल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा पाठवणार आहे ते इंडोर आणि मोबाईल निवडून आलेल्या सगळ्यांना तुम्हाला ट्रेनिंग देणार आहे दहा वर्ष सतत त्या देशामध्ये पहिल्या नंबरचे नगर महानगरपालिका कोणती असेल ते इंडोर आणि मोबाईलची सतत आणि तिथे मी काम केलंय पाच वर्ष आता मी तीन जोडून गेले होते माझ्या एम्प्लॉयमेंटची आणि माझ्या गाव माझं गावचे पण सगळे टीमला मी पाठवलं आहे तिकडे अभ्यास करायला कशी घंटागाडी चालवली पाहिजे कसा कचरा उचलला पाहिजे आणि मी पार मुंडे म्हणते एन्व्हायरमेंट मंत्री यांनी शब्द देते की कचऱ्याचा व्यवस्थापन करणारा प्रकल्पसुद्धा आपण लवकरच माझ्या गावामध्ये उभा करू आणि हे काम पूर्णपणे आपण आपल्या बचत गटांना देऊ म्हणजे गरीब असल्या माय माऊंना स्वतःच्या हाताला काम देऊ आणि प्लास्टिकचा पूर्णपणे आपण निसनापेंट करून याच्यावर प्रक्रिया करणारा उद्योग उभा करू हाताला काम देऊ स्वच्छता देव आणि निर्भय असं प्रशासन देऊ त्याच्यापेक्षा आपल्याला काय पाहिजे सरकारकडनं आपल्याला काय पाहिजे आपण निवडणुकीला असं बघतो की निवडणूक म्हणजे दिवाळी आहे मग दिवाळी जर निवडणूक असेल तर पूर्ण पाच वर्ष आपली वळी झाल्याशिवाय शहरात निवडणुकीला बघू नका दिवाळी म्हणून निवडणुकीला कर्तव्य म्हणून बघा निवडणुकीला आपण अशा पद्धतीने बघितलं तर पाच वर्ष मग ते आपल्याला मिळून देत नाही कुणाचं कोणी जेवण खाल्लं कुणाचा लाभ घेतला कुणाचं मतन केलं कुणाची पार्टी केली मग त्याच्याकडून कामाची अपेक्षा करू नका काय आपल्याला अपेक्षा करायची आहे ती चांगल्या माणसाकडून तुमची अपेक्षा पूर्ण होईल मी विश्वास घ्यायची कोण चेहरे नवीन चेहरे बाकी चेहरे बघून बघून पण आला सांग किती नवीन चेहरेवर नगराध्यक्ष बनायचे माझ्या लहानपणापूर बघायला डॉक्टर साहेब तुमचं आयुष्य केलं त्या चेहऱ्यांवर राजकारण करताना बरोबर आहे का नाही बाबा ना आता हे नवीन चेहरा आलाय ना डेकर चांगल्या ना त्यांना संधी द्या आणि काम करण्याची मुळे चेहऱ्याला नवे उमेदीच्या तरुणांना संधी द्या खरच आहे वा नावाचं ते आम्ही काम करणार आहे त्याच्यामुळे या युथ आणि महिला यांच्यासाठी आम्ही काम करणार ते यूथ कुठल्या जातीचं आहे कुठल्या धर्मात आहे हे गोपीनाथ मुंडेंनी कधी विचारलं नाही पंकजा मुंडे कधी विचारणार ना नाही आणि माझ्याने तुमच्या कधी काम करणार आहे कोणीही विचारणार त्यामुळे प्रत्येक जाती धर्माच्या प्रत्येक विचारांच्या प्रत्येकाच्या साठी काम करण्यासाठी माझं भाऊ संधी करत ही संधी या संधीचं सोनं राहणार नाही ती संधी परत परत येत नसते मी परेडला मागच्या पाच वर्षाकडून म्हणून काच नाही आता झाले आक्रोश हो निवडणुकीला पण मध्ये निवडणूक झाली ना तर नऊ वर्ष म्हणजे दोन टर्म काढले नाही प्रशासकांनीच काढले एक टर्म तर तुम्हालाच प्रश्न असा आहे मी न लढले नऊ वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी तेव्हा मी मंत्री होते मी म्हणायचे एक मला काही नको मला फक्त काम करून द्या पळून नाही केलं मला का म्हणून राहिलो हे राहिलो काही आमचा नाही परत ती घडी घडली की पिढी जाते संधी परत येत नाही मी तुमची संपर्क मंत्री आहे माझगावचा गावचा चंपा मला माहिती आहे माझागावचं राजकारण मला पूर्ण माहिती आहे हे सगळे मंचावर बसवावे लागतात त्यांना सगळ्यांना बसवून आमच्या शिंदेसाहेबांचे मी जाहीर आभार मानेन की त्यांनी आम्हाला आमच्या नगराध्यक्षपदा मदत केली त्यांनी त्यांच्या तीस सेकंदामध्ये मोठ्या मनाचे त्यांनी मला म्हणजे इथे आमची जी सीट लागलीच आहे आपल्या असा असं आहे त्यांनी वीस सेकंद येत नाही त्यांचे जाहीर आला नाही त्यामुळे इथे कुठे आपला शपुर नाही आपला जे आहे शत्रू तो आहे भ्रष्टाचार आपला अडचणीचा विषय आहे तो गैरकारगा आणि त्याला गरज आहे आणि आपल्याला अत्यंतच चांगलं काम आहे माझ्या गावमधल्या करायचं त्या माझ्या गावमधल्या लोकांसाठी रोजगार त्या माझ्या गावमधल्या लोकांसाठी आरोग्य चांगलं माझ्या गाव आरोग्याची सुविधा एखाद्या मल्टीस्पेशालिटी खूप चांगले व्यवस्था याबाबत म्हणजे आमच्या मुख्यमंत्री जी आपल्या इथलं एक नगरसेवक त्याला मिळालं तर मुख्यमंत्री सहायता निधीच्या संदर्भात स्पेशल आपण मुख्यमंत्र्यांना विनंती करू की जिथे जिथे नगर अध्यक्ष आपल्या निवडून येणार आहेत जिथे जिथे नगरपालिका आपल्या आहेत त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता कर्फ्यू सुरू करून म्हणजे गरीब लोकांच्या इलाजाला खूप मोठी मदत आपल्याला या माध्यमातून मिळते मी माझ्या यावरती जबाबदारी घेते तुमचा माझा विश्वास आहे का कोणाचा कोणाचा माझ्या विश्वास नाही बर चांगला प्रश्न विचारतो कोणाकोणाचा माझ्यावर विश्वास आहे